गुरुकुंज मोझरी गावातील मंजुळा मातानगर येथील अतिक्रमणधारकांना जागा नावावर करून द्या अशी मागणी करत शेकडो गोरगरीब लाभार्थ्यांनी Tivsa तहसीलवर धडक देत आपल्या मागण्यांचं निवेदन सादर केलंय.
गुरुकुंजमधील मंजुळा माता नगर परिसरात गेल्या 40 वर्षापासून ई क्लास जागेवर अतिक्रमण करून अनेक गोरगरिबांची कुटुंब वास्तव्यास आहे, परंतु अद्यापही त्यांच्या नावे हक्काची जागा उपलब्ध नाही. त्यामुळे शासनाच्या घरकुल आणि विविध योजनांपासून गोरगरिबांची कुटुंब वंचित आहे. या संदर्भात शासन दरबारी अनेकदा मोर्चे आणि आंदोलन काढण्यात आलं, परंतु दखल घेण्यात आली नाही. अखेर मंजुळा माता नगर परिसरातील शेकडो गोरगरिबांनी एकत्र येत ई क्लास गावठाण आणि झोपडीधारक लाभार्थ्यांच्या नावे नमुना 8अ मिळण्यात यावा याकरता Tivsa तहसील कार्यालय परिसरात भव्य मोर्चा काढला. यावेळी Tivsa तहसीलदारांना प्रमुख मागण्यांचं निवेदन सादर करून तोडगा काढावा, अन्यथा या संदर्भात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनातून देण्यात आला. तर अनेक घरकुल लाभार्थ्यांनी यावेळी तहसील कार्यालय परिसरात प्रचंड घोषणा दिल्या.
2016चा जो GR आहे तो शासनाने रद्द करावा. हक्काचं जे घरकुल आहे या गरीब जनता जी 20 वर्षापासून गुरुदेवनगरमधली रहिवासी आहे त्यांना हक्काचं घरकुल भेटलं पाहिजे. यासाठी यांनी सातत्यानं पंचायत समिती, तहसीलदार, कलेक्टर, आयुक्त यांच्याकडे पाठपुरावा केलेला आहे. तसंच या विभागाचे आमदार यशोमती ठाकूर यांच्याकडे पण पाठपुरावा केला आहे. येणाऱ्या अधिवेशनात ताईंनी हा मुद्दा उचलावा अशी आमची सर्व गुरुदेवनगरवासियातर्फे त्यांना विनंती आहे. या प्रकारचे सगळे पाठपुरावे त्यांना केलेले आहे आणि हा विषय एकट्या गुरुकुल गुरुदेवनगर नसून डवरगाव किंवा maharashtraतील जेवढे काही गाव आहेत तिथला आहे.
गुरुकुंज मोजणीचा नसून
तर हा गोरगरीब जनतेचा विषय शासनाने मार्गी लावावे आणि हक्काचं घरकुल या सगळ्यांना मिळवून द्यावे अशीच आमची शासनाला विनंती आहे.
2012 पासून maharashtra शासनाने या घरकुलधारक जे हक्काचे ज्यांच्याकडे नियमानुकूल न झालेले पट्टे आहेत ते 20 वर्षापासून गुरुदेवनगरचे रहिवासी आहेत, त्यांना सर्व सोयीसुविधा ग्रामपंचायत आजपर्यंत पुरवत आहे, परंतु त्यांना हक्काचं घरकुल अजूनपर्यंत मिळालेलं नाही. ते घरकुल हक्काचं त्यांना मिळावं यासाठी शासन दरबारी आम्ही न्याय मागण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो आहे. आणि शासनाने जो त्यांच्यावर अन्यायकारक 2016चा हायकोर्टाचा स्टे आणलेला आहे की सदर घरकुलाचे जे पट्टे त्यांच्याकडे आहे ते नियमानुकूल करण्यात येऊ नये, तो त्यांनी उठवावा व यांना न्याय द्यावा यासाठी ही सर्व मंडळी या ठिकाणी जमा झालेली आहे.